नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी बघू शकताय माझ्या शेतामधील 23 दिवसांचा हा गहू आहे. आणि शेतकरी बंधूंनो, या गव्हामध्ये सध्या प्रचंड प्रमाणात गवतांचा भडीमार झालेला आहे. आपण बघू शकताय मोहरी आहे, चिला आहे, त्याचबरोबर बिलाईत, काँग्रेस वगैरे भरपूर गवतं झालेले आहेत आणि खुरपणीसाठी मजूर वगैरे मिळत नाहीत. त्याचबरोबर मजुरीचा खर्चसुद्धा खूप जास्त आहे. त्यामुळं आपण या गव्हामध्ये तणनाशकाची फवारणी घेणार आहोत. आणि शेतकरी बंधूंनो, हा गहू साधारणपणे 23 दिवसाचा आज रोजी झालेला आहे आणि आपण 20व्या दिवशी या गव्हाला पाणी दिलेलं आहे. त्यानंतर जमिनीत चांगला ओलावा आहे आणि आज आपण तणनाशकाची फवारणी घेत आहोत. शेतकरी बंधूंनो, सध्या बघू शकताय गव्हाला फुटवे फुटायचा कालावधी चालू झालेला आहे आणि फुटवेसुद्धा योग्य प्रमाणात सध्या फुटत आहेत. आणि पाण्याबरोबर आपण याला झिंक सल्फेट प्लस युरियाचासुद्धा वापर केलेला आहे. आणि शेतकरी बंधूंनो, सध्या बघू शकताय गवत आहे प्रचंड प्रमाणात. तर याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी आपल्याला आज करायची. तर तणनाशक आपण कोणतं घेतलेलं आहे बघू शकता या ठिकाणी. तर इथं आपण बघू शकता हे एक अल्गो नावाचं बघू शकता या ठिकाणी 8 ग्रॅम पॅकिंग आहे. 8 टाक्याचं हे औषध आहे, 8 पंपाचं औषध आहे. आणि त्यासोबत हे जे लिक्विड मिळतं तर हे लिक्विडसुद्धा आपल्याला या ठिकाणी यामध्ये मिक्स करून वापरावं लागतं. आणि शेतकरी बंधूंनो, या तणनाशकासोबत आपण हे कॉपेक्स झिंक जे की झिंक EDTA म्हणजेच चिलेटेड झिंक आपण या ठिकाणी वापरत आहोत. याचा फायदा असा की तणनाशकाचा शॉक कमी होतो, त्याचबरोबर गव्हामध्ये फुटवा वाढण्यासाठी सुद्धा यामुळं मदत होते. त्याच्यामुळं आपण हे झिंक 100 ग्रॅम 8 टाक्यासाठी वापरणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण आज तणनाशकाची फवारणी या गव्हावरती घेत आहोत. तर आपण तणनाशकाची फवारणी केलेली आहे का, कधी करणार आहात किंवा केलेली आहे, कसे रिझल्ट मिळाले ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, आपण हे सगळं औषध एकत्र मिक्स करून घेऊयात आता. तर सर्वप्रथम आपण हे त्यामध्ये सर्वप्रथम आपण हे मॅटोसल्फ्युरॉन मिथाईल मिक्स करूयात. 8 डबे आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे 8 ग्रॅम औषध आपण मिक्स करत आहोत. तर बघू शकता, अशा पद्धतीनं आपण हे औषध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे लिक्विड आहे, जे औषधासोबत मिळालेलं आहे, ते सुद्धा यामध्ये मिक्स करायचं आहे. तर बघू शकता, या ठिकाणी अशा प्रकारे हे लिक्विड आहे. आणि शेतकरी बंधूंनो, बरेचसे शेतकरी काय करतात, फक्त याचंच स्प्रे करतात. ही जी छोटी पुडी आहे ही टाकतच नाहीत. त्याच्यामुळं होतं काय, गवतं जळण्याचं दूरच, काहीच परिणाम होत नाही. तर त्याच्यामुळं हे दोन्हीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. बघा, पाणी कसं पांढरं शुभ्र झालेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे जे आपण तणनाशक टाकलं आहे याचा शॉक कमी करण्यासाठी, त्याचबरोबर गव्हामध्ये फुटवा वाढण्यासाठी आपण झिंक टाकत आहोत. हे बघू शकता. तर आपण हे अशा पद्धतीनं 10 डबे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे औषध मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता प्रत्येक टाकीला एक डब्बा अशा पद्धतीनं आपण ही फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला आता मी फवारणी चालू करतो. आपापली कामं बघा.